लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. बघा, तुम्हाला डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये मिळालेले आहेत. आता त्यापुढे काय होणार असा तुमचा सवाल होता. आता तुम्हाला डायरेक्टली जानेवारीचा हप्ता वाटप सुरू करण्यात आलेला आहे. जानेवारी एकवीसशे रुपये आणि नववर्ष गिफ्ट आजपासून सुरू. बघा, आता तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळायला सुरुवात होत आहे आणि त्यासोबत आता तुम्हाला बघा नववर्षनिमित्त आता नवीन वर्ष जे आहे दोन हजार पंचवीस हे वर्ष लागलेलं आहे, तर या नवीन वर्षानिमित्त तुम्हाला गिफ्ट भेटणार आहे. तर ते गिफ्ट काय आहे संपूर्ण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देतो. माझ्या माता बहिणींनो, अतिशय दमदार माहिती आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नॉर्थ सिलेक्ट करा. चला, काय महत्त्वाची अपडेट आहे सर्व अपडेट मी तुम्हाला आता सांगतो. तर बघा, राज्यात सर्वात फेमस योजना लाडकी बहीण योजना आहे. बघा, या योजनेमार्फत तुम्हाला डिसेंबरचा हप्ता देण्यात आलेला आहे पंधराशे रुपये. भरपूर महिलांना हे पंधराशे रुपये अजूनपर्यंत आलेले नाहीत. जरी तुम्हाला डिसेंबरचा हप्ता अजूनपर्यंत भेटला नसेल तर मला कमेंट करून सांगा की मला अजूनपर्यंत हप्ता आला नाही, की मला हे पैसे आले नाही, म्हणजे तुम्हाला मागील हप्ते देखील भेटलेले नसतील तर ते पण मला सांगा. नक्कीच तुम्हाला मी मदत करेल आणि ते कमेंट वाचून मी तुम्हाला शंभर टक्के त्याबद्दल पुढील व्हिडिओमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करेल. परंतु मला तुम्ही आता क्लिअर सांगा, खरं सांगा की तुम्हाला पैसे आलेत की नाही. आता अनेक जणांना, भरपूर जणांना पैसे आलेले आहेत, परंतु काही किंचित महिला आहेत ज्यांना पैसे आलेले नाहीत. ओके, अजून एक महत्त्वाची अपडेट, अनेक जणांना हे पंधराशे रुपये आले, हे पंधराशे रुपये आले आणि हे काढून पण घेतले सरकारने, काढून घेतले. का काढून घेतले? कारण हे पंधराशे रुपये महिलांना आले, परंतु त्या महिलांचे पैसे डायरेक्टली कट झाले, सरकारनेच ते कट केले. का कट केले? कारण त्या लाडक्या बहिणी योजनेत पात्र ठरत नाही, त्या लाडक्या बहिणी अपात्र ठरत होत्या, कारण त्यांच्याजवळ चार चाकी वाहन आहे, चार चाकी वाहन आहे. तसेच त्यांच्या घरातील एक जण सरकारी नोकरी करत आहे, म्हणजे जे आपल्याला निकष दिलेले आहेत त्या निकषाप्रमाणे ही योजना आहे. आता चार चाकी वाहन जरी असेल तर योजनेत लाभ भेटणार नाही, परंतु अशा भरपूर महिला आहेत जे चार चाकी त्यांच्याजवळ वाहन आहे तरी पण योजनेचे पैसे घेत आहेत, तर त्यांचे पैसे जे आहेत ते सरकार काढून घेत आहे. हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, तर हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर ज्यांचे पैसे आलेले आहेत आणि जे निकषात बसत नाही त्यांचे पैसे काढून घेतले जाणार आहेत, परंतु जे निकषात बसतात, ज्यांच्याजवळ चार चाकी वाहन नाही किंवा संपूर्ण निकषात ते बसत आहे अशा सर्वांना पैसे मिळतील, त्यांना काही टेन्शन घेण्याची गरज नाही. परंतु ज्या निकषात बसत नाही त्या महिलांचे पैसे काढून घेतले जाणार आहे, कारण धुळ्याला एक जणांचे पैसे काढून घेतले. आलं तुमच्या लक्षात? आणि महत्त्वाची एक अपडेट देखील समोर आलेली आहे, ती अपडेट पण आपण समजून घेऊया, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात आता दोन योजनेपैकी दोन योजनेपैकी एकच योजनेचा लाभ मिळणार आहे काही महिलांना. तर त्या कोणत्या महिला आहेत आणि त्याबद्दल काय महत्त्वाची अपडेट आलेली आहे ती अपडेट पण मी तुम्हाला सांगतो. बघा, त्यानंतर आपण जानेवारी एकवीसशे रुपये नव वर्ष गिफ्ट काय आहे ते गिफ्ट संदर्भात पण मी तुम्हाला माहिती देतो, काही टेन्शन घेऊ नका. माझ्या माता बहिणींनो, अतिशय जबरदस्त माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तसेच कोरोना कोरोना संदर्भात पण माहिती आहे, एक व्हायरस आहे कोरोनासारखा, त्याबद्दल पण माहिती आहे, ती माहिती पण सांगणे फार गरजेचे आहे तुम्हाला. काही नाही, ती छोटीशी माहिती आहे, त्याच्याशी आपल्याला हे नाही, परंतु तुम्हाला त्याबद्दल पण माहिती देणं फार गरजेचं आहे, कारण ती एक महत्त्वाची माहिती आहे. चला आता आपण संपूर्ण माहिती बघूया. बघा, दोनपैकी एकाच योजनेत सहभाग नोंदवा. आता दोन योजना आहेत, समजून घ्या, कुठल्याही दोन योजना आहेत, तर या दोन योजनेपैकी एकच योजना यामध्ये तुम्हाला नोंद करता येणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी माहिती आहे, बघा, दरम्यान लाडकी बहीण योजनेचा लाभ महिला घेत असतील तर शेतकरी महासन्मान योजनेचे पैसे वजा होतील असा काही निर्णय झालेला आहे का, असं विचारलं असता कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी म्हटलं की असा निर्णय झालेला नाही, अजूनपर्यंत असा निर्णय झालेला नाही. मात्र दोन्हीपैकी एका योजनेत महिलांनी सहभाग नोंदवावा. बघा, दोन्हीपैकी एकाच योजनेत महिलांनी सहभाग नोंदवावा असं कोकाटे यांनी स्पष्ट केलं. कोकाटे पुढे म्हणाले, सरकारच्या योजनेत एका माणसाला दोन योजनेचा फायदा घेता येतो का, असं स इथे प्रश्न विचारण्यात आला आहे त्यांना. बघा, काय प्रश्न विचारण्यात आला आहे, अतिशय जबरदस्त प्रश्न आहे की सरकारच्या योजनेत एका माणसाला दोन योजनांचा फायदा घेता येतो का? नाही घेता येत. एक शेतकरी एका जमिनीवर दोन बँकेकडून कर्ज घेऊ शकतो का? नाही घेऊ शकत. मग जे नियम इतरांना आहेत तेच नियम या ठिकाणीही लागू होतील. योजना वेगळ्या असल्या तरीही अन्यथा दोन योजनांचा लाभ महिला घेऊ शकतील असा जी आर सरकारला काढावा लागेल असे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी म्हटलेलं आहे. बघा, आता भरपूर महिला जे आहेत तर आता शेतकरी योजनेचे पण त्यांना पैसे मिळतात आणि लाडकी बहीणचे पण पड त्यांना पैसे पडतात, तर त्यामुळे असं वेगवेगळ्या जी आर काढायला पाहिजे असे ते मत कृषी मंत्री साहेबांनी व्यक्त केलेलं आहे.
ठीक आहे, ही एक अपडेट आहे, छोटीशी अपडेट. जे छोटी मोठी जी पण अपडेट येत असते माझ्याकडे, मी संपूर्ण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, बरोबर आहे की नाही? माझ्याकडे जी माहिती येते ना रोज, ती माहिती तुम्हाला सांगून मी मोकळा होऊन जातो. चला आता पुढे बघा महत्त्वाची माहिती. आता बघा अतिशय जबरदस्त माहिती आहे. हे बघा व्हायरस संदर्भात माहिती आहे, ही छोटीशी माहिती आहे. त्यानंतर आपण जानेवारी हप्ता आणि नवीन वर्ष गिफ्ट संदर्भात माहिती बघू. हे बघा चीनमध्ये झपाट्याने पसरणाऱ्या ह्युमन हे बघा ह्युमन मेटान्यूमो व्हायरसने दहशत निर्माण केली आहे. आता हा व्हायरस कुठला आहे? ह्युमन ह्युमन मेटानिमो ह्युमन मेटान्यूमो हा व्हायरस आहे आणि या व्हायरसने चीनमध्ये दहशत निर्माण केली आहे. कोरोनासारखी महामारी पसरू नये यासाठी जगभरातील देश सतर्क झाले आहेत. या व्हायरसच्या पार्श्वभूमीवर भारत देखील सतर्क झाला आहे. बघा हा नवीन व्हायरस आलेला आहे आता. तर भारताचीही या व्हायरसच्या रुग्णांवर नजर आहे. भारताची संपूर्ण या रुग्णांवर नजर आहे. भारत या व्हायरसचा सामना करण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. आपल्याला घाबरण्याची गरज नाही. बघा घाबरू नका, घाबरण्याची काहीच गरज नाही. या व्हायरसमुळे तेलंगणा सरकारने गाईडलाईन जारी केली आहे. गाईडलाईन जारी केली आहे तेच आहे सेम जे आपण फॉलो करतात खोकला वगैरे ते जे असते तर तेच आहे. फक्त तुम्ही गर्दीमध्ये जास्त जा जाणं टाळा आणि जे आजारी आहेत त्यांच्यापासून दूर राहा, थोडं लांब राहा, बस अशा काही गाईडलाईन्स आहेत. ठीक आहे, तुम्हाला ते सर्व समजतं. ही एक छोटीशी माहिती होती. जो ह्युमन मेटान्यूमो व्हायरस आहे तो आता चीनमध्ये दहशत निर्माण करत आहे. ठीक आहे, एक ही छोटीशी माहिती होती, कारण तुम्हाला ती माहिती द्यायचं काम होतं माझं, ते मी केलेलं आहे. चला आता महत्त्वाची माहिती आपण जानेवारी हप्ता आणि नववर्ष गिफ्ट संदर्भात माहिती बघू. पहिले मी तुम्हाला नववर्ष गिफ्ट संदर्भात माहिती देतो. बघा नववर्ष गिफ्ट काय आहे, हे बघा नव वर्ष गिफ्ट संदर्भात माहिती बघा. तर अन्नपूर्णा योजनेसाठी मंजूर पाच पाचशे चौदा कोटी रुपयाची तरतूद ही लाडक्या बहिणीसाठी सरकारचं गिफ्ट मानलं जात आहे. नवीन वर्षासाठी हे पाचशे चौदा कोटी रुपयाची जी आहे तरतूद करण्यात आली आहे अन्नपूर्णा योजना म्हणजे मोफत वार्षिक तीन गॅस सिलेंडर योजनेसाठी. बघा तुम्हाला वार्षिक मोफत तीन गॅस सिलेंडर दिले जाणार आहे आणि आठशे रुपये त्याचे दिले जाणार आहे, तुमच्या अकाउंटमध्ये ते येत जातील. तर यासाठी एक जबरदस्त निर्णय झालेला आहे आणि ज्यांना पैसे आले नाहीत त्यांना लवकरच अन्नपूर्णा योजनेचे आठशे रुपये देखील येणार आहेत. आणि जानेवारीचा जो हप्ता आहे, चला आता जानेवारी हप्त्याबद्दल माहिती बघूया. जानेवारीचा हप्ता संक्रांती आधी पंधराशे रुपये तुमच्या खात्यात येणार आहे. ओके, डिसेंबरचा हप्ता जसा पंधराशे आला त्याचप्रमाणे जानेवारीचा हप्ता संक्रांती आधी तुमच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होतील आणि जे एकवीसशे रुपये आहेत एकवीसशे रुपये मार्च महिन्यानंतर सुरू होणार आहेत. आलं तुमच्या लक्षात? ही होती महत्त्वाची अपडेट. धन्यवाद.